રોખ્યા પ્રયત્ન મીડિયા <B2> <salcate tea tea> યાની તમારે ગેરલા મારલા સાપના જીવા મરી પાણી બંધા યાર પાણી કુછ દે છે ને પાણી જો કરવા છે પર એને સરકાર ને હો સાહેબ રાખો સરકાર હવા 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 એ હવા આવજો હવા આવજો એ હવા આવજો ને ખોભું છે સાહેબ નું રખતા અમ ખેડૂતો ને આશકને સરકાર કરી દો આની આશી ગાને ને સરકારી કામ કરે સાહેબને

काही पोलीस पोलीस या स्वतः शांतचा आरोपी आतमध्ये घुसून मारतो तो निघून जातो आणि जो मार खातो त्याला पोलीस घेऊन चाल शांत शांत दुर्मिन ह्याच्यावरती माननीय अध्यक्ष सचिव भोळे अरे हाय मागेच सोडतो चिटिंग करतो हो दादा खाली गेलं थांबणार शब्द फिरवतात ह्या मंदिरामध्ये अध्यक्षाचं स्थान हात सोडणार आम्हाला सांगितलं असतं की असं करणार आहे आम्ही करू दिलं असतो कुठ बोलत आमच्याशी पोलिसांचा बो, पो, बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढवतो खुनाचे आरोपी मग आरोपी आतमध्ये घुसून मारतात ते आहे कुठे ते कुठे आहेत तुमचे पोलीस त्या आरोपींना तंबाखू म्हणून देत आहेत पाहू शकतो आमदार सर एक काय सांगाल तुम्ही अगदी एका गाडीच्या पोलिसांच्या गाडीच्या खाली देखील राहून आंदोलन करण्याचा करत होता काय सांगाल अरे एवढ्या पोलीस आणले शंभर दोनशे पोलीस आणले अरे सरकार हमसेस आगे करते हे बिचारे पोलीस तरी काय करणार हे हुकमाचे बिचारे ताबेदार आहेत पण मोकोकाचा आरोपी लपवला जातोय खुनाचा आरोपी लपवला जातोय हे महाराष्ट्राला समजू द्या आणि त्यांना लपवण्यासाठी फोर्स वापरला जातोय ते किती दुर्दैवी आहे अगदी रात्रीचे दीड वाजले तरी तुम्ही आंदोलन करतात नितीन देशमुख यांना जे आहे थेट ह्या ठिकाणाहून नेलं जात आहे एकदम गुच्चूक नितीन देशमुखचा नाहीये नाही आहे प्रश्न मारला कोणी कोणाला पाहायला मिळतात हे खुणावलं त्याच्या आजूबाजूच्या पाच जणांनी जाऊन मारलं हा व्हिडिओ सगळीकडे आहे पाच जण आहेत या आंदोलनात सहभागी झालात काय सांगाल हे फक्त सत्तेचा वापर केला जातोय धडपशाही केली जाते अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेला आहे काय पद्धतीने त्या ठिकाणी काय गोष्टी झाल्या एकतर साहेबांनी काल परवा कुठेही त्या आमदाराकडे लक्ष न देता संतोष देशमुखांचे बंधू जेव्हा विधान भवनाच्या परिसरामध्ये आले होते त्यांना येणाऱ्या अडचणी ते समजून घेत होते अवार्ड साहेब आणि मग एक माणूस आला आमदार भाजपचा आणि अंगाव गाडी घालण्याचा प्रयत्न केला अंगाव गाडी घालण्याचा प्रयत्न तर केला दरवाजा उघडताना आयुष मध्ये दरवाजा उघडून त्या दोघांना लागला आव्हाड साहेबांना लागलं ला, सहा वेळा आमदार झालेले आहेत आणि तो संतोष देशमुखचा भाऊ स्वतःचे भावाला न्याय मिळावा यासाठी इथे येतो आणि तुम्ही इथं स्टाईल मारता आणि मग मार आत गेल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आपण बघितलं तर आव्हाड साहेबांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही गुंड घेऊन येता पासेस होते का त्याच्यावर कुठल्या कुठल्या कारवाई झाल्या होत्या कुठले कुठले कलम लावले होते आणि मग तिथं अधिवेशनामध्ये जिथं नितीन देशमुख पास घेऊन आलेला एक कार्यकर्ता फक्त साहेबांवर तिथं हल्ला होऊ नये म्हणून तो पुढे येतो आणि तो या चार माणसांबरोबर तिथं लढतो आणि त्याही कुठेही अंगाव गेला नव्हता ते लोक अंगाव आले होते ते कुठे चार लोक एका तुम्ही केस करता बाकीचे तीन कुठे आहेत मग इथं तुम्ही काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहात की तुमचा कार्यकर्ता तुमचा आमदार तुमचा मंत्री तुमचा याच्याच मागे तुम्ही राहणार आहात का सामान्य लोकांना तुम्ही काय संदेश देणार आहात इथं तुमच्या सक्तीचा शक्तीचा आणि एवढा एवढे आमदार तुमचे निवडून आले त्याचा वापर फक्त तुम्ही कशासाठी करा धडपशाही हे पटणार नाही हे चालणार नाही हे महाराष्ट्राला चुकीचा संदेश जातोय आणि म्हणून साहेब आता